नमस्कार मैत्रिणींनो, गणपती उत्सव जवळ येत आहे आणि गणपतीला आवडता पदार्थ म्हणजे लाडू. लाडू तर झालाच पाहिजे. तर चला मग आज आपण पाकातील रवा लाडू कशी बनवायचे आहेत, अगदी पहिल्या प्रयत्नात यशस्वी कसं तुम्हाला बनवता येईल ते तुम्हाला मी दाखवणार आहे. पाहू शकता किती मस्त दाणेदार, पहा किती व्यवस्थित झालेलं आहे. तुम्ही आतमधूनही पाहू शकता किती खुसखुशीत आणि मस्त झालेलं आहे. पहिल्या प्रयत्नात मैत्रिणींनो तुम्हाला नक्की जमतील. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. वजनी अर्धा किलो रवा आहे बारीक, हा प्रथम मी सुजीच्या चाळणीनं चाळून घेते. पाहू शकता अशा प्रकारे मी ओतून घेत आहे आणि हलक्याशा हाताने आता मी चाळून घेत आहे. अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. शक्यतो रवा तुम्ही बारीकच यूज करा आणि जर रवा जर तुमच्याकडं अवेलेबल नसेल आणि मोठा असेल तर तुम्ही मिक्सरमधून एक दोन राऊंड फिरवून घेऊन यूज करू शकता. तर पहा अशा प्रकारे दोन स्टेपमध्ये मी रवा अगदी हलक्या हाताने चाळत आहे. तर अशा प्रकारे मी चाळून घेतलेला आहे. प्रथम आपण या वाटीचं माप करून घेऊया फुलपात्राचं. प्रथम आपलं रेसिपी चुकू नये किंवा आपल्याला प्रॉब्लेम येऊ नये करते वेळेस म्हणून मी ह्या फुलपत्राने रवा मोजून घेत आहे. अर्धा किलो वजनी आहे, पण ह्या फुलपत्राने आपल्याला किती फुलपात्र होतात ते पाहायचे. दोन दोन झालेले आहे, तीन, पाहू शकता ह्या फुलपात्राने तीन फुलपात्र रवा झालेला आहे. तर आता आपण ह्या तीन फुलपात्र रवासाठी मी साजूक तूप पाऊण फुलपात्र घेतलं आहे. तर चला मग हे आपण कढईत घालू. सुरू केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. मी पाव फुलपात्र आणि त्याहीपेक्षा कमी घालत आहे. पाव फुलपात्र मी तूप साजूक घातलेलं आहे. ते पूर्ण आपल्याला वितळू द्यायचं आहे. वितळल्यानंतर ह्या प्लेटमधला रवा आपल्याला अगदी ह्या साजूक तुपात घालायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि कंप्लीट आता आपल्याला दहा ते बारा मिनटं अशा प्रकारे लो गॅसवर रवा भाजून घ्यायचा आहे. लो गॅस तर आपण एकंदर पाचशे मिली म्हणजे अर्धा किलो रव्यासाठी तीनशे आपण साजूक तूप यूज केलेलं आहे, तीनशे मिली. हे आपल्याला एकदम परफेक्ट असं माप आहे, मेजरमेंट आहे.
पाहू शकता आपल्या रव्याचा कलर चेंज झालेला आहे आणि हा कलर चेंज झालेला आहे. मस्त असे दहा ते बारा मिनटं कंप्लीट झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. पण तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स, रवा भाजताना केव्हाही कढईचं बूड हे जाड पाहिजे, जेणेकरून आपला रवा मस्त भाजला जाईल. तर एकंदर तुम्ही दहा पंधरा मिनटं रवा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कलर चेंज झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. एका प्लेटमध्ये थंड व्हायला ठेवते. पाहू शकता अशा प्रकारे आता मी पूर्ण रवा थंड व्हायला ठेवते साईडला. पाकासाठी कढई ठेवलेली आहे. पाहू शकता त्या फुलपात्राने एक फुलपात्रभर मी पाणी ओतत आहे आणि ह्या फुलपात्राने दीड फुलपात्र आता मी साखर घालत आहे. म्हणजे अर्धा किलोला मी पाव किलो साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या आवडीनुसार यूज करू शकता. आता तुम्हाला लो गॅसवर अशा कंडिशनमध्ये फिरवून घ्यायचं आहे. कंप्लीट आपल्याला पाच मिनिटात आपला पाक तयार होतो. एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. हे तुम्हाला ॲक्युरेट मेजरमेंट मी सांगत आहे. तुम्ही अगदी नेऊ शिकाऊ असाल तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. लो गॅसवर तुम्हाला कंप्लीट चार ते पाच मिनिटात एक तारी पार पाक मी तुम्हाला बनवायचा दाखवते. चार पाच विलायची घेतली आहे, त्याची बारीक पेस्ट करून घेते मी. साखर मिक्स केलेली आहे आणि त्यात मी बारीक पेस्ट केलेली आहे. पाहू शकता मस्त असा आपला पाक होत आहे. अशा प्रकारे आपलं उलटणा फिरवायचं आहे आणि पाहू शकता अशा प्रकारे आपली तार धरते का पाहायचं आहे. तर आपला एक तारी पाक झालेला आहे. पाहू शकता का तार धरलेली आहे. आणि आता मी गॅस बंद करते. आता ह्या गॅस बंद केलेल्या मी गरम गरम पाकातच खोबरं खिसलेलं घालत आहे. खोबरं घातलेलं आहे आणि आता आपल्याला हा रवा हळूहळू करून गरम पाकातच मी घालणार आहे. रवा आपला गार झालेला आहे, पाहू शकता. गार रवा आपल्याला गरम पाकात घालायचा आहे. आणि आता मी कढई खालती घेतलेली आहे, गॅसवरची खाली उतरली आहे आणि पाहू शकता किती मस्त आपलं झालेलं आहे सारण, परफेक्ट पाक झालेला आहे आणि एकदम ॲक्युरेट आपलं मेजरमेंट आहे. तुम्हाला आणखीन कोणते ड्रायफ्रूट घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. तर अशा प्रकारे मी पूर्ण आता पाक मिक्स केलेला आहे.
पहा किती व्यवस्थित मस्त सारण झालेलं आहे. आणि आता आपल्याला अशाच कंडिशनमध्ये कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं किंवा जास्तीत जास्त तुम्हाला अर्धा तास ठेवावं लागेल, जेणेकरून ह्या पाकात हा रवा मुरला जाईल, फुलला जाईल आणि आपले रव्याचे लाडू अगदी दाणेदार तयार होतील. तर आता आपण अशाच कंडिशनमध्ये मी झाकून ठेवत आहे. शकता अर्धा तास झालेला आहे. आपले सारण अशा प्रकारे झालेलं आहे. पाहू शकता घट्ट असं मस्त झालेलं आहे आणि दाणेदार दिसत आहे. पाहू शकता अगदी तुम्हाला जवळून दाखवत आहे. खूप मस्त झालेलं आहे. आपण व्यवस्थित पाक केलेला आहे. आणि चला मग आता आपण अशा प्रकारे तुम्ही सहज लाडू बांधू शकता. तुम्हाला जो आकार घ्यायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही आकार घेऊन बांधू शकता. पाहू शकता मस्त असे आपले लाडू झालेले आहेत. आणि नंतर अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त असा कलर आणि व्यवस्थित असं फिट्ट होतो लाडू. पाहू शकता किती मस्त झालेला आहे, किती परफेक्ट झालेला आहे. आणि तुम्ही ह्याच्यावर ड्रायफ्रूट सध्या तुमच्या आवडीनुसार लावू शकता. अशा प्रकारे तुम्हाला कंप्लीट दोन ते तीन सेकंद करायचं आहे, जेणेकरून मस्त आकार येईल, रंग येईल आणि मस्त असा फिट्ट लाडू होईल आपला. तर पाहू शकता, पहा किती सुंदर लाडू तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आता मी लाडू बांधून घेते. आता मी तुम्हाला ड्रायफ्रूट घालून दाखवत आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला थोडासा रवा घ्यायचा आहे. मी इथं ही घालत आहे, मनुका घालत आहे, पाहू शकता. आणि आता बांधून घ्यायचं आहे. खूप मस्त होते. आणि जरी पाक तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, घट्ट जरी झाला असला, कडक झाला असला तर काही हरकत नाही. थोडंसं गरम करायचं आहे आणि नंतर आपल्याला पा दुधाचा उपयोग करून घ्यायचा आहे. दूध आणि झालेला आहे. किती सुंदर आपले दाणेदार रवा लाडू दिसत आहे. पहा पहा तुम्हाला अगदी जवळून दाखवते. तर चला मग आता पूर्ण लाडू मी अशाच प्रोसेसनं करून घेते. पाहू शकता मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. पहिल्या प्रयत्नात तुम्ही यशस्वी होणार. पाहू शकता किती मस्त दाणेदार झालेले आहे. कोणताही पहा तुम्ही कसा रवा दिसत आहे दाणेदार, तुम्ही फोडून पहा किती मस्त झाला आहे. सहज फुटला जातो आणि किती पहा खोबऱ्याचा खीस वगैरे कसा अप्रतिम झालेला आहे, व्यवस्थित मेजरमेंट झालेला आहे. आणि प्लीज प्लीज तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.